तर नमस्कार मित्रांनो, मी प्रितेश, Pritesh cars on spot मध्ये तुमचं परत एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बरेच दिवसांनी सायराज मोटरमध्ये आलेलो आहे. बरेच वेळा तुमची कमेंट आली की सायराज मोटरचे व्हिडिओ बनवा, तर नक्कीच मित्रांनो, सायराज मोटरमध्ये आज आलेलो आहे. आणि मित्रांनो, परत एकदा सायराज मोटरनी एक भन्नाट स्टॉक आणलेला आहे, ज्याच्यामध्ये काय सीएनजी गाड्या आहेत, काय पेट्रोल गाड्या आहेत, काय डिझेल गाड्या पण आहेत तुमच्या आवडीसाठी. मित्रांनो, महिंद्रा सारखी स्कॉर्पिओ गाडी पण आहे अवेलेबल. आणि बघायला गेलं तर मित्रांनो, सगळ्या प्रकारच्या गाड्या सायराज मोटरमध्ये अवेलेबल असतात. तर जास्त वेळ न करता जे सायराज मोटरच्या तुम्ही साईडला बघताच, डायरेक्टर आपल्या समोरच आहेत, तर त्यांना आपण भेटूया. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, बरेच दिवसांनी आपला व्हिडिओ आलाय आणि बराचसा स्टॉक घेऊन आलाय तुम्ही, त्यामुळं आपल्या मित्रांसाठी काय बोलाल की आता आज पहिलीच तारीख आहे फेब्रुवारीची आणि स्टॉक पण एकदम जबरदस्त आहे, तर आपल्या मित्रांसाठी काय संदेश द्याल?
बरोबर आहे. मित्रांसाठी एकच संदेश देऊ, तर त्यांच्यासाठी आपण विविध प्रकारच्या सर्व प्रकारच्या गाड्या, डिझेलमधल्या असेल, सीएनजी मधल्या असेल, कमर्शियल मधल्या असेल, सर्व प्रकारच्या गाड्या आपण आता त्यांच्यासाठी स्टॉक उपलब्ध करून दिलेला आहे. 1 लाखापासून 10 लाखापर्यंतच्या सर्व गाड्या उपलब्ध आहे.
बरोबर. तर मित्रांनो, 1 लाखापासून 10 लाखापर्यंत गाड्या आहेत. आणि सर, आता कसे नवीन सबस्क्रायबर पण जॉईन होतात, त्यांच्यासाठी जरा माहितीपूर्वक माहितीसाठी की आपल्या इथं लोन फॅसिलिटी कशी आहे, किती वर्ष पुढच्या गाड्यांना आपण लोन करतो?
आपण 2012च्या पुढील सर्व गाड्यांना लोन करून देतो.
बरोबर. तर मित्रांनो, 2012च्या पुढच्या जेवढ्या पण गाड्या आहेत, त्याच्यावर लोन होऊन जाईल. आणि सर, हे ऑल ओव्हर महाराष्ट्र?
ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये लोन करून देतो आपण.
अच्छा, तर मित्रांनो, लोनला काय अडचण येणार नाही, ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन होऊन जाईल.
लोनला काय अडचण नाही.
आणि सर, इथे येण्यासाठी ऍड्रेस काय असेल आपला?
येण्यासाठी आता चाकण हा मोठा MIDCचा मोठा एरिया आहे. त्यामुळे चाकणला आल्यानंतर डायरेक्ट पुणे नाशिक हायवे रोडलाच आपलं ऑफिस आहे, सायराज मोटर्स वाहन बाजार म्हणून.
जरा बोर्डवर दाखवा जरा. तर मित्रांनो, ह्या बोर्ड आहे सायराज मोटर वाहन बाजार. अगर तुम्ही नाशिक फाट्यावरनं सरळ आला चाकण रोडला, तर हे एकता नगरचं जे पेट्रोल पंप आहे इंडियन ऑइलचा, अगदी त्याच्या समोर हे सायराज मोटर वाहन बाजार हे चाकणमध्ये आहे. त्यांच्या नंबरवरती तुम्हाला डिस्प्ले होतच असतील. फोन ऍड्रेस आणि फोन नंबर परत एकदा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे. काय अडचण आली तर नक्की फोन फोन करू शकता तुम्ही. तर सर, गाड्यांपासून सुरुवात करायची?
करू ना.
तर मित्रांनो, सगळ्यात तुमच्या आवडती पहिलीच गाडी घेऊन आलोय. मित्रांनो, सायराज मोटर म्हटलं ना तर एक लो बजेट पासून ते 10 लाखापर्यंत, म्हणजे 1 लाखापासून 10 लाखापर्यंत तुम्हाला सगळ्या प्रकारच्या गाड्या बघायला मिळतात. तर पहिलीच गाडी मित्रांनो सेलेरिओ आलेली आहे, तुमच्या आवडती गाडी आहे. तर सर, काय डिटेल्स असतील?
ही 2016ची सेलेरिओ ZLX गाडी आहे. CNG आउटफिटेड आहे, परंतु RTO authorise केलेला आहे. या ज्या गाडीची प्राइस ही 3,85,000 रुपये प्राइस आपण कोट केलेली आहे. तर याच्यामध्ये आपण
मान सन्मान काय होईलच.
थोडासा मान सन्मान निगोशिएबल करून गाडी दिली जाईल.
नक्कीच. तर मित्रांनो, परत एकदा तुमची आवडती पासिंग आहे, MH 14चीच पासिंग आहे आणि गाडीचा नंबर आहे 8770. तर नक्कीच मित्रांनो, गाडी सीएनजी मध्ये.
येस.
तर सीएनजी असेल तर चांगला मायलेज पण देईल. तर सर, बरेचसे लोक विचारतात की मायलेज काय मिळतो या गाडीचा?
20 ते 25चा.
20 ते 25चा चांगला भरघोस मायलेज भेटतो. तर मित्रांनो, ही एक सेलेरिओ आहे आणि अजून एक आहे सेलेरिओ, ती आता जरा बाहेर गेले. तसं त्या गाडीची काय डिटेल्स असतील?
ती 2019ची सेलेरिओ आहे, सीएनजी कंपनी फिटेड गाडी आहे, सेकंड ओनर मध्ये. ती गाडी 4,75,000 रुपये आपण प्राइस कोट केलेली आहे. त्याच्यामध्ये पण थोडासा मान सन्मान निगोशिएबल केली जाईल.
नक्कीच. तर मित्रांनो, त्या गाडीमध्ये पण मान सन्मान मिळेल आणि ती पण सीएनजी गाडी आहे. नक्कीच 22 ते 25चा ॲव्हरेज मिळेलच. तर मित्रांनो, ह्याच्या पुढे आता पुढची गाडी आलेली आहे लो बजेटमध्ये, जी की मित्रांनो असणार आहे एकदम लो बजेटमध्ये आणि ही गाडी आहे MH 2 मध्ये आणि गाडी डिझेल मध्ये.
गाडी ही पेट्रोल विथ सीएनजी गाडी आहे. 2010चं मॉडेल आहे. तर ह्या गाडीची जी प्राइस आहे ही 1 लाख रुपये फक्त आपण प्राइस कोट केलेली आहे आणि त्यामध्ये पण थोडेफार निगोशिएबल करून दिले जाणार आहे.
नक्कीच.
1 लाख रुपयामध्ये निगोशिएबल करून दिले जाईल.
तर मित्रांनो, 1 लाखामध्ये पण निगोशिएबल होऊन जाईल आणि गाडी सीएनजी असल्यामुळे चांगला मायलेज पण मिळेल. आणि ह्याच्यावर लोन होईल का?
नाही, याच्यावर लोन नाही होणार. 2010चं मॉडेल, 2012च्या पुढील गाड्यांना लोन होणार.
बरोबर. तर मित्रांनो, ही गाडी कॅशमध्ये होईल आणि 1 लाखामध्ये पण निगोशिएट होईल. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढे मित्रांनो, सगळ्यांच्या आवडती आलेली आहे इर्टिगा गाडी. आता इर्टिगा म्हटलं तर मित्रांनो, मार्केट जाम आहे. प्रत्येक शोरूम मध्ये मित्रांनो 2-2 हजारच्या गाड्या वेटिंग आहेत. तर सर, काय डिटेल्स असतील?
2012ची इर्टिगा डिझेल गाडी आहे. गाडीची 4,75,000 रुपये प्राइस आहे. तर त्या 4,75,000 रुपये प्राइस मध्ये आपण निगोशिएबल करून दिले जातील.
4,75 मध्ये निगोशिएबल होईल.
निगोशिएबल करून दिले. 2012ची ZDI, sorry, VDI Ertiga diesel गाडी.
डिझेल. तर व्हीडीआय म्हटलं तर फोर पॉवर विंडो वगैरे सगळे काय फीचर्स असतात. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितली असेल. आता मित्रांनो, न्यू शेप इर्टिगाचा आलेला आहे. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला एक आतुरता असेल की या गाडीची काय प्राइस असेल आणि ही गाडी कंपनी फिटेड सीएनजी असेल.
कंपनी फिटेड सीएनजी, 2021चं मॉडेल आहे. इर्टिगा पेट्रोल विथ सीएनजी, 10.5 लाख रुपये प्राइस कोट केलेली आहे आपण. त्याच्यामध्ये पण निगोशिएबल होईल.
तर 10.5 लाखात तुम्हाला निगोशिएबल प्राइस होईल. गाडी MH 14च्या पासिंग मध्ये. सायराज मोटर म्हटलं तर मित्रांनो, मॅक्सिमम गाड्या, 99% गाड्या MH 14च्याच असतात. तर नक्की मित्रांनो, तुमची आवडती पासिंग आहे. तर ही MH 14 मध्ये एर्टिगा 10.5 लाख रुपयात ॲट निगोशिएबल रेट सीएनजी मध्ये. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितली असेल. पुढे मित्रांनो, सगळ्यांच्या आवडती बलेरो आलेली आहे. बरेच दिवसापासून बलेरो आपण शोधत होतो, तर बलेरो आलेली आहे. तर काय डिटेल्स असतील?
2015ची बोलेरो आहे, SLE model आहे. 5 लाख रुपये किंमत आपण कोट केलेली आहे गाडीची आणि त्या 5 लाख रुपयामध्ये सुद्धा निगोशिएबल करून दिले जातील.
तर मित्रांनो, 5 लाखात डिझेल गाडी आहे आणि नक्कीच त्यामुळे पण निगोशिएबल होऊन जाईल. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितली असेल. Mahindra Bolero गाडी आहे MH 12च्या पासिंग मध्ये. तर पुढे मित्रांनो, परत एकदा MH 14 मध्ये आलेली आहे Mahindra Scorpio. तर स्कॉर्पिओ म्हटलं तर मित्रांनो, दमदार असते गाडी, सगळे प्रेफर करतात. तसं काय डिटेल असते?
2011ची स्कॉर्पिओ आहे, M2DI model आहे, डिझेलमध्ये.
गाडीची 4 लाख रुपये प्राइस कोट केलेली आहे. 4 लाख रुपयामध्ये पण निगोशिएबल करून दिले जातील.
तर नक्कीच मित्रांनो, निगोशिएबल होऊन जाईल आणि गाडी डिझेलमध्ये आहे आणि MH 14च्या पासिंगमध्ये आहे. तर ही गाडी पण तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये बघितली असेल. गाडी MH 2011चा मॉडेल आहे.
2011.
ह्याच्यावर लोन होईल अवेलेबल?
याच्यावर नाही होते, 2012च्या पुढे हा.
बरोबर. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. तर मित्रांनो, आता मारुतीने डिझेल गाड्या जशा बंद केलेल्या आहेत, तर डिझेलचं लय वॉन्ट आहे आणि डिझेल गाड्या मिळत नाहीयेत. तर टॉप मॉडेलमध्ये स्विफ्ट आहे आणि डिझेलमध्ये आहे. तर सरांना आपण विचारू, तर काय डिटेल असतील?
2019ची ZDI diesel Swift आहे, टॉप मॉडेल आहे डिझेल मधलं गाडीचं. गाडी वेल अँड गुड कंडिशन मध्ये, ऍक्च्युली मी स्वतः युज करतो ही गाडी. तर ह्या गाडीची प्राइस ही 8.5 लाख रुपये प्राइस आहे, परंतु फिक्स प्राइस आहे, याच्यामध्ये निगोशिएबल होणार नाहीये.
बरोबर. तर
गाडी सिंगल ओनर, एकदम 60,000 किलोमीटर चाललेली गाडी, जेन्युअन.
बरोबर. तर मित्रांनो, फिक्स प्राइस मध्ये 8.5 लाख रुपयाची गाडी आहे, कारण डिझेल गाड्या आता कुठंच मिळत नाहीयेत. जिथं मिळत आहेत हाय टाईट रेट असतो. त्यामुळे ही गाडी तुम्हाला अगर डिझेल मध्ये टॉप मॉडेल शोधत असाल आणि 2021चा म्हणजे आताच मॉडेल आहे, तर नक्कीच मित्रांनो. आणि गाडी आहे MH 14च्या पासिंग मध्ये.
चॉईस नंबर आहे 5354.
तर चॉईस नंबर आहे 5354. तर हे पण एक बेनिफिट राहील मित्रांनो. तर नक्की मित्रांनो, ही तुम्ही रेड कलरची, एकदम टमाटर रेड कलर मध्ये गाडी आहे आणि डिझेलमध्ये आहे. तर ही स्विफ्ट तुम्हाला आवडली असेल तर सायराज मोटर वाहन बाजार चाकणमध्ये तुम्हाला ही गाडी मिळेल. वरती नंबर तर दिलेलाच आहे. तर ही गाडी तुम्हाला 8.5 लाख रुपये फिक्स प्राइस मध्ये डिझेलमध्ये टॉप मॉडेल मिळेल स्विफ्टचा. ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढे मित्रांनो, सगळ्यांच्या आवडती आलेली आहे WagonR, MH 14च्याच पासिंग मध्ये गाडी आहे. तर सर, काय डिटेल्स असतील?
2016ची वॅगनर आहे, पेट्रोल CNG company fitted गाडी आहे. गाडी सेकंड ओनर मध्ये 3.5 लाख रुपये प्राइस आपण कोट केलेली आहे. 3.5 लाख रुपयामध्ये पण निगोशिएबल करून दिले जाते.
तर नक्कीच मित्रांनो, 3.5 लाखात पण निगोशिएबल करून मिळेल आणि गाडी MH 14च्या पासिंग मध्ये असल्यामुळं तुम्हाला एक चांगला बेनिफिट असेल, कारण की आपला जास्त करून जो पब्लिक आहे त्याला MH 12, MH 14च लागतात. तर MH 14 मध्ये ही वॅगनार आहे. तर नक्की ही वॅगनार पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढे मित्रांनो, अजून बऱ्याच गाड्यात व्हॅन आलेली आहे. आता व्हॅनची मित्रांनो, बरेच वेळा मला कमेंट आले की व्हॅन मिळेल का? तर व्हॅन तुम्हाला मिळेल MH 14च्याच पासिंग मध्ये. गाडीचा नंबर आहे MH 14 EH 8164. तर सर, काय असते व्हॅनचे डिटेल्स?
2014ची व्हॅन आहे, CNG आहे, कंपनी फिटेड गाडी नाहीये, परंतु RTO authorise गाडी आहे. व्हॅन गाडीची 2.5 लाख रुपये प्राइस कोट केलेली आहे, त्याच्यामध्ये आपण निगोशिएबल करून दिले जातील.
तर नक्कीच मित्रांनो, निगोशिएबल करून मिळेल आणि गाडी CNG असल्यामुळे चांगला मायलेज पण देईल आणि MH 14च्या पासिंग मध्ये आहे. तर बरेचसे व्हॅनचे आपले मित्र आहेत, त्यांना व्हॅनच्या शोधात आहेत, तर नक्की त्यांना ही गाडी पण मिळून जाईल. तर नक्की मित्रांनो, तुम्हाला व्हॅनच्या शोधात असाल तर वरचा नंबर आहेच, नक्की फोन करू शकता. तर सर, आल्टोचे काय डिटेल्स असतील?
अल्टो 2021ची अल्टो आहे. 31,000 रनिंग झालेली गाडीची, खाली 30,000 रनिंग आहे गाडीची. कंपनी फिटेड CNG गाडी आहे. 4.5 लाख रुपये प्राइस कोट केलेली आहे. गाडी एकदम वेल अँड गुड कंडिशन मध्ये गाडी तुम्हाला दिसतच आहे.
तर ते 4.5 मध्ये तो निगोशिएबल करून दिले जातील थोडेफार.
कधी 21चा मॉडेल आहे का?
21चं मॉडेल आहे.
तर 21चाच मॉडेल आहे, आता आता लेटेस्ट मॉडेल आहे. तर नक्की मित्रांनो, कंपनी फिटेड CNG.
Yes.
तर कंपनी फिटेड CNG असल्यामुळे अल्टोला चांगलाच मायलेज आहे. तर नक्की मित्रांनो, ही तुम्ही अल्टोच्या शोधात असाल तर सायराज मोटर वाहन बाजारमध्ये आहे. आणि गाडी जरा आफ्टर मार्केट जरा मॉडिफाय पण केलेली आहे, तर तुम्हाला ही गाडी एकदम चांगली दिसेल. तर ही गाडी तुम्ही आवडले तर नक्की मित्रांनो, सायराज मोटर वाहन बाजार चाकणमध्ये हे शोरूम आहे आणि इथे ही गाडी अवेलेबल आहे. तर पुढे मित्रांनो, अजून एक गाडी आपल्याकडे आहे Mahindra Bolero. आता बोलेरो म्हटलं तर बराचसा मार्केट आहे महिंद्रा बोलेरोचा आणि गाडी आहे MH 14 मध्ये Mahindra Bolero. दोन Mahindra Bolero आहेत सायराज मोटरमध्ये. पहिली आपण व्हिडिओमध्ये बघितली, आता दुसरी Mahindra Bolero आलेली आहे. तर ही महिंद्रा बोलेरोची काय डिटेल्स असते सर?
ही 2015चीच गाडी आहे. ZLX model आहे, बोलेरो मधलं टॉप मॉडेल, डिझेल गाडी आहे. ह्या गाडीची 6 लाख रुपये प्राइस आपण कोट केलेली आहे. सिंगल ओनर गाडी आहे, 70,000 रनिंग झालेली गाडीची. त्या 6 लाख रुपयामध्ये थोडेफार निगोशिएबल होऊन जाईल.
तर MH 14च्याच पासिंग मध्ये 6 लाखात तुम्हाला ही Mahindra Bolero मिळून जाईल आणि निगोशिएट होईल त्याच्यामध्ये?
होईल थोडेफार.
तर निगोशिएट नक्कीच होईल. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. तर मित्रांनो, ह्या होता आजचा पूर्ण व्हिडिओ. याच्यामुळे तुम्हाला कुठलीही गाडी आवडली तर नक्की मित्रांनो, सायराज मोटर वाहन बाजार चाकणमध्ये तुम्ही नक्की भेट देऊ शकता. सर, परत एकदा इथे यायचा जरा ऍड्रेस जरा ब्रीफ मध्ये सांगा, कसं काय यायचं?
चाकणमध्ये आल्यानंतर पुणे नाशिक हायवे रोडला एकता नगरमध्ये हुंडाई शोरूम शेजारीच लेफ्ट साईडला नाशिक रोडला जाताना सायराज मोटर्स वाहन बाजार म्हणून आपलं ऑफिस आहे.
बरोबर. तर आणि मित्रांनो, वरती नंबर पण डिस्प्ले दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण ऍड्रेस लँडमार्क सहित दिलेला आहे. इंडियन ऑइलचा पेट्रोल समोर आहे, त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला आहे सायराज मोटर वाहन बाजार आहे आणि हुंडाईचं शोरूम पण एक बॅक साईडला तुम्ही बघत असाल तर हुंडाईचं शोरूम पण आहे.
हुंडाईचं शोरूम शेजारीच.
तर नक्की मित्रांनो, काय तुम्हाला याला अडचण नाही होणार आणि नक्की मित्रांनो, आल्यानंतर या गाड्या तुम्हाला तुमच्या आवडत्या गाड्या सगळ्या इथं भेटतील. नक्की मित्रांनो, व्हिडिओ पडल्या पडल्या लगेच फोन करून लगेच सरांना विचारा की आहे का आणि लगेच या आणि गाडी लगेच तुमच्या मनातली गाडी बुक करून तुमच्या घरी घेऊन जावा. नक्की मित्रांनो, ज्या गाड्या जेवढ्या सांगितल्या, फक्त स्विफ्ट सोडून सगळ्या गाड्यांमध्ये निगोशिएट पण होऊन जाईल, जसं सरांनी सांगितलं आहे की नाही?
हो.
तर निगोशिएट पण होऊन जाईल, तर काही प्रॉब्लेम नाही. स्विफ्ट फक्त फिक्स प्राइस मध्ये असेल, कारण डिझेल गाडी आहे, कुठंच मिळत नाही. जिथं मिळते तिथं प्राइस टाईटच असतात. त्यामुळे डिझेल मित्रांना डिझेल गाडी स्विफ्ट टॉप मॉडेलमध्ये पण मिळून जाईल. तर ठीक आहे मित्रांनो, ह्या होता आजचा पूर्ण व्हिडिओ. ह्यापैकी कुठली पण गाडी आवडली तर सायराज मोटर वाहन बाजार चाकणमध्ये तुम्ही नक्की भेट देऊ शकता. आणि नवीन मित्र बघत असेल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जुन्या मित्रांना त्यांच्या व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्र कुठल्या गाडीच्या शोधात असतील तर त्यांना मग माहिती पडू द्या सायराज मोटरमध्ये जो स्टॉक आहे तो त्यांच्या आवडीचा आहे की नाही. ठीक आहे मित्रांनो, इथं तुमची रजा घेतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.